नमस्कार मंडळी, मी आली आहे वाशीला. तर वाशी रेल्वे स्टेशनपासूनच फार जवळच अंतरावर महालक्ष्मी सरस हे प्रदर्शन चालू आहे. हे प्रदर्शन 14 डिसेंबर ते 25 डिसेंबरपर्यंत असणार आहे, सकाळी 10 ते संध्याकाळी 10पर्यंत. तर आम्ही सुरुवात केली ना ती पेटपूजापासून आम्ही सुरुवात केली. तर आम्ही पहिल्यांदा काय केलं, इकडे भाकरी, ठेचा आणि वांग्याचं भरीत, झुणकं असं हे खाऊन आम्ही नंतर प्रदर्शन बघायला सुरुवात केली. तर सुरुवात स्वामी महाराजांच्या दर्शनानेच झाली. तुम्ही बघू शकता इथे खूप छान छान अशा ह्या महिला मसाला बनवणाऱ्या, हे आर्टिफिशियल फळं तुम्ही बघू शकता. इकडे सर्व प्रकारच्या अशा ह्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत आणि ह्या खूप रिझनेबल रेटमध्ये आहे. याच्यावर प्राईससुद्धा अशी समोरच लावलेली दिसते. ही मच्छी विक्रेता महिला आहे आणि हे पूर्ण जे आहे ना, तर ह्या मावशींबरोबर आम्ही बोललो ना, तर हे तुळजापूरवरून ह्या मावशी आलेल्या आहेत. मी व्हिडिओमध्ये असा ना हा बाहेरचा आवाज दिलेला नाही अजिबात, कारण काय होतं ना, ते खूप गर्दी होती आणि गर्दीमुळे तुम्हाला मी काय बोलते ना ते मी कळलंच नसतं. मग त्याच्यामुळे आम्ही फक्त असे जे महत्त्वाचं मला जे वाटलं ना ते मी क्लिप्स घेत घेत गेले. हे हत्ती आहेत ना, हे फक्त हत्ती 600 रुपयाला जोडी आहे इकडे. तर या स्टॉलवर खूप छान छान मूर्त्या, तांब्या पितळेच्या वस्तू. ह्या स्टॉलवर मला ना हे सर्वात जास्त आवडलं ना तो हे दिवे आवडले. नवीन काहीतरी होतं, वेगळं काहीतरी होतं आणि रिझनेबल रेटमध्ये आहे. विविध महाराष्ट्रातील विविध प्रांतामधून हे लोक आलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही ही पितळेची बैलगाडी, ह्याच्यामध्ये 3-4 साईज इकडे अवेलेबल आहेत. ही मोठी जी बघू शकता ना, ते ही 3500पर्यंत आहे आणि छोट्या 1500, 1000 अशा किमतीमध्ये ह्या दुसऱ्यासुद्धा आहेत. तर मस्त वाटलं मला, काहीतरी हे वेगळंच वाटलं आणि तुम्हालासुद्धा हे खूप आवडेल. ह्या स्टॉलवर तुम्हाला तूर डाळ आणि हे जे तुम्ही बघू शकता ना, हे धान्याचं तोरण आहे. आणि ह्या ज्या कलाकुसरीच्या ज्या वस्तू आहेत ना, ह्या सर्व वस्तू ना वाळ्यापासून बनवलेल्या आहेत. तिथे आम्हाला त्यांनी एक्सप्लेन करून सांगितलं. हे गणपती बाप्पा, सूर्यदेवता असे खूप छान छान असं हे कलाकुसरीच्या वस्तू होत्या आणि ह्या रिझनेबल रेटमध्ये आहेत, जास्त महाग नाही आहेत. तुम्ही प्रत्यक्षात जेव्हा ह्या स्टॉलला भेट देताल ना, तर तुम्हालासुद्धा हे नक्कीच आवडेल. त्यांनी मला ना इकडे एक वाळ्याची टोपी दाखवली. तर त्या टोपीमध्ये त्यांनी सांगितलं ही भिजवून ठेवा आणि नंतर ही वापरा, म्हणजे खूप डोक्याला असं थंडावा मिळतो. इथे हा पक्ष्यांसाठी खोपासुद्धा ह्या वाळ्याचाच आहे. नंतर आम्ही जो स्टॉल बघितला ना, तर ह्या स्टॉलवर हे तुम्ही बघू शकता ना, हे लिंबू काढण्याचं त्यांनी हे दाखवलं मला. आणि हे जे लाकूड जे वापरलेलं आहे ना, ते खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. आता हे उलातनं आहे ना, तर हे प्युअर सागवानाचं आहे. आम्ही त्याचा वास घेऊनसुद्धा बघितला, तर मला हे खूप आवडलं. हा पोळमपाटसुद्धा खूप छान होता. सर्वात जास्त आवडला ना तो हे चादरींचं स्टॉल. तर हे सोलापूरच्या चादरी आहेत. अगदी 320 रुपये, 350 रुपयापासून इथे छान छान अशा ह्या चादरी आहेत. आता तुम्ही हे जे बघू शकताय ना, तर ह्याचा वापर तुम्ही बेडशीट म्हणून सुद्धा करू शकता, गालीचा म्हणून सुद्धा करू शकता किंवा चादर म्हणून सुद्धा करू शकता. ह्याची लांबी रुंदी खूप छान वाटली आणि मजबूतसुद्धा, म्हणजे कपडासुद्धा याचा खूप छान आहे. नंतर आम्ही ह्या मातीच्या भांड्यांचा जो स्टॉल होता त्याला भेट दिली. तर इथे सर्व प्रकारचे व्हेज नॉनव्हेज बनवण्यासाठी ही मातीची भांडी खूप मस्त अशी त्यांनी आम्हाला दाखवली. तर आपण दही लावण्यासुद्धा साठी सुद्धा ह्या भांड्यांचा वापर करतो. सर्वात जास्त जे मला आवडलं ना ते बघा हे लोटा आणि वाटी. तर हे खूपच असं छान वाटलं मला, म्हणजे काहीतरी युनिक, काहीतरी वेगळं वाटलं आणि सर्व रिझनेबलमध्ये आहे. आता मुद्दाम याच्यामध्ये मी काही गोष्टींचा असा किमतींचा उल्लेख केलेला नाही आहे, तर माझ्या सांगण्यात आणि यांच्या सांगण्यात थोडाफार बदल होऊ शकतो कदाचित. त्याच्यामुळे तुम्ही या स्टॉलला भेट देताल ना तेव्हा तुम्हाला नक्कीच कळेल. आणि इथे खूप छान मला जेवढं दाखवता आलं तेवढंच दाखवलं आहे मी. तर इकडे बघू शकता ह्या गव्हाच्या शेवया आहेत आणि खपली गव्हापासून बनवलेल्या आहेत. ह्यासुद्धा मी खरेदी केल्या. खूप छान आणि गावाकडचं म्हटलं आपण पटकन घेतोच. गावठी फळं वगैरे सगळं असं ह्या स्टॉलमध्ये अवेलेबल होतं.